शिंदे भाजपसोबत गेले आणि शिंदे मुख्यमंत्री झाले. त्यांच्याच मंत्रिमंडळात देवेंद्र फडणवीसांना उपमुख्यमंत्री व्हायला लागलं आणि त्या दिवसापासून जो शिंदे आणि फडणवीसांमध्ये जो सुप्त संघर्ष सुरू होता तो आता निर्णायक टप्प्यावर पोहोचतोय आणि इथून पुढच्या काळामध्ये हा संघर्ष अधिक टोकदार होत जाणार आहे आणि तो अधिक जमिनीवर येणार आहे, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आता शिंदे आणि फडणवीसांचा हा संघर्ष अधिक टोकदार होत जाईल किंवा तो जमिनीवर येईल, वेळोवेळी तो दिसत राहील असं मी का म्हणतोय, त्याची काही कारणं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळं आजचा व्हिडिओ हा अतिशय इंटरेस्टिंग असणार आहे, कारण महाराष्ट्राचं पुढचं राजकारण म्हणजे पुढच्या तीन साडेतीन वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं काय होईल हे तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. त्यामुळे तुम्ही आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर शिंदे आणि फडणवीसांचा वाद हा अधिक टोकदार होत जाईल का, या वादात नेमकं कोण कोणाला शह देईल, म्हणजे या वादात शिंदे जिंकतील की फडणवीस जिंकतील, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत Logical Siddhant या आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर गेले दोन ते तीन वर्ष म्हणजे जेव्हापासून शिंदे शिवसेनेतून फुटून त्यांचा वेगळा गट घेऊन भाजपसोबत गेले तेव्हापासून शिंदे आणि फडणवीसांमध्ये एक सुप्त संघर्ष आहे असं वेळोवेळी दिसत आलंय. म्हणजे त्याच्या सायन्स वेळोवेळी आपल्याला दिसत आल्यात, तसे सिग्नल्स मिळत आले आणि ते एकमेकाला शह काटशह देत आहेत हे सुद्धा वेळोवेळी दिसत आलंय. म्हणजे संजय शिरसाटांचं जमिनीचं प्रकरण असेल, त्यांचे पैशाच्या बॅगेने भरलेले व्हिडिओ असतील किंवा संदीपान भुमरेचं प्रकरण असेल, गोगावलेंचं प्रकरण असेल, या सगळ्या गोष्टींमधून फडणवीस आणि शिंदे यांच्यात जो सुप्त संघर्ष चालू आहे त्या सुप्त संघर्षाचा एक प्रकारे वास येत होता आणि तो मीडियानं अनेकदा कॅच सुद्धा केलेला आहे आणि त्याबद्दल आपण अनेकदा बोलत सुद्धा आलेलो आहे. म्हणजे साडेतीन वर्षामध्ये म्हणजे गेल्या तीन ते साडेतीन वर्षामध्ये कशा प्रकारे ठाण्यामध्ये गणेश नाईक हे एकनाथ शिंदेंना काउंटर करतायत, म्हणजे अगदी टोकाचा विरोध गणेश नाईक असतील किंवा भाजपचे सध्याचे जे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण ते असतील, हे लोक शिंदे पिता पुत्रांना करत होते हे तुम्ही सुद्धा बघितलंय. म्हणजे अगदी श्रीकांत शिंदेंना लोकसभेला तिकीट देऊ नये इथपर्यंत भाजपची मजल गेली होती हे पण तुम्हाला आठवत असेल. आता बीएमसी किंवा इतर महानगरपालिकांच्या निवडणुका झाल्यानंतर या वादाचा पुढचा अंक आपल्याला बघायला मिळेल अशी चिन्ह दिसत आहेत. आता मी असं का म्हणतोय, तर त्याची काही कारणं आहेत आणि ती कारणं मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यातलं सगळ्यात पहिलं कारण म्हणजे कल्याण डोंबिवलीमध्ये झालेला जो संघर्ष आहे तो, म्हणजे कल्याण डोंबिवलीवर आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवला की भाजप आणि शिंदे सेना यांच्यात महापौर पदासाठी अगदी रस्सीखेच सुरू होती. म्हणजे दोन ते तीन जागांचा काहीतरी फरक होता. म्हणजे भाजप पन्नास जागांवर होती आणि एकनाथ शिंदेची shivsena ही त्रेपन्न जागावर होती. आणि मनसेला सोबत घेऊन कशा प्रकारे शिंदे सेनेनं म्हणजे श्रीकांत शिंदेंनी भाजपला काटशह दिला आणि त्यांनी एवढ्या दिवसापासून त्यांची जी कल्याण डोंबिवलीमध्ये कोंडी होत होती, म्हणजे रवींद्र चव्हाण असतील किंवा गणेश नाईकांकडून जी कोंडी होत होती त्या कोंडीला एक प्रकारे प्रत्युत्तर दिलं आणि त्यांनी भाजपला सत्तेपासून दूर ठेवलं. आणि हा जो कल्याण डोंबिवलीमधला विषय आहे तो भाजप इतक्यात सहज सोपेपणानं विसरणार नाहीये, कारण की भाजपचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण त्यांना दिलेला हा शह आहे असं या गोष्टीकडे बघितलं जात आहे. यातली जी दुसरी गोष्ट आहे ती मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भातली आहे. म्हणजे जागा वाटपांचं जे बार्गेनिंग होतं त्यात शिंदेंनी मोठ्या प्रमाणावर बार्गेनिंग केलं, ज्याला आपण हार्ड बार्गेनिंग म्हणतो ते बार्गेनिंग केलं आणि जास्तीत जास्त जागा त्यांनी आपल्या पदरात पाडून घेतल्या. आणि भाजपच्या अंदरखानी अशी चर्चा आहे, शिंदेंना आपण जास्त जागा दिल्या किंवा त्यांना जास्त जागा देऊन मजबुरीमध्ये अकोमोडेट करून घेतलं म्हणून आपल्याला कमी जागा लढवायला मिळाल्या आणि त्यामुळं आपल्याला एवढं थिन मार्जिन मिळालं. आणि शिंदेंना आपण जेवढ्या जागा दिल्या त्या जागांच्या तुलनेमध्ये त्यांचा स्ट्राईक रेट हा अतिशय कमी आहे. त्यामुळं शिंदेबद्दल ऑलरेडी मुंबई महापालिकेच्या अनुषंगानं फडणवीस गट असेल किंवा एकूणातच भाजप असेल यांच्यामध्ये एक नाराजी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मुंबई महापालिकेच्या निवडणुकीनंतर जे आकडे आले म्हणजे अतिशय चार जागांचं थिन मार्जिन महायुतीला मिळालं आणि आपल्याशिवाय भाजपची सत्ता मुंबई महापालिकेत स्थापन होत नाहीये हे बघितल्यानंतर शिंदेंनी बार्गेनिंग करायला सुरुवात केली. म्हणजे आधी स्ट्राईक रेट कमी आणि नंतर आता ते बार्गेनिंग वर उतरलेत. आणि बार्गेनिंग ते फक्त भाजप सोबत असलेल्या चर्चांच्या किंवा बंद दाराआड झालेल्या चर्चांमध्ये करत नव्हते, तर त्यांनी त्यांचे जे नगरसेवक होते ते नगरसेवक हॉटेलमध्ये हलवले आणि एक प्रकारे भाजपवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. आणि ही सगळी गोष्ट भाजपला आणि विशेषतः देवेंद्र फडणवीसांना आवडलेली नाहीये हे मी तुम्हाला या आधी सुद्धा सांगितलंय. म्हणजे आपल्याला कोणी कैचित पकडण्याचा प्रयत्न करतंय, कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतंय किंवा आपल्यावर दबाव आणतंय, ही गोष्ट भाजपच्या कोणत्याही नेत्याला आवडत नाही. म्हणजे बाकी सगळ्यांनी आपल्या मर्जीनुसार चालावं, आपण म्हणलं उठ तर उठावं आणि आपण म्हणलं बस तर बसावं, अशी भाजपची इच्छा आहे. आणि भाजपला जे सध्या बहुमत मिळालेलं आहे, म्हणजे ते राज्यात असेल किंवा केंद्रात असेल, या सगळ्या बहुमतामुळं हा अहंकार भाजपमध्ये आलाय. त्यामुळं त्यांना कुणी त्यांच्यासोबत बार्गेनिंग केलेलं किंवा जागांसाठी पदांसाठी हट्ट धरलेला किंवा ब्लॅकमेल केलेलं या गोष्टी आवडत नाहीयेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं फडणवीसांचा जो शिंदेबद्दलचा राग होता त्या रागामध्ये आता वृद्धी झालेली आहे किंवा वाढ झालेली आहे. तिसरी गोष्ट म्हणजे भाजपला शिंदेची जी गरज होती ती गरज आता लवकरच संपणार आहे. आता मी हे का म्हणतोय तर केंद्राच्या सत्तेमध्ये किंवा राज्याच्या सत्तेमध्ये दोन्हीकडेही शिंदे भाजपसोबत सत्तेचे वाटेकरी आहेत. पण एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की राज्याचं जे राजकारण आहे किंवा राज्याची जी सत्ता आहे त्यामध्ये भाजपला कोणत्याही मित्रपक्षाची गरज नाहीये, ही सध्याची परिस्थिती आहे. मग ते शिंदेंना का सांभाळत होते? ते शिंदेंना सांभाळत होते ते म्हणजे केंद्रातल्या राजकारणासाठी. म्हणजे केंद्रातल्या राजकारणामध्ये भाजपकडे अतिशय थिन मार्जिन आहे आणि चंद्राबाबू नायडू असतील किंवा नितीश कुमार असतील यांच्यानंतर भाजपचा सर्वात मोठा सहयोगी पक्ष हे शिंदे होते. म्हणजे लोकसभा निवडणुकीमध्ये शिंदेची काय स्ट्राईक रेट होती हे तुम्हालाही माहिती आहे. आणि त्या जागांच्या बळावर किंवा त्या खासदारांच्या बळावर शिंदे अनेकदा भाजपला ब्लॅकमेल करतायत असं वेळोवेळी दिसून आलेलं आहे. आणि त्या खासदारांच्या बळावरच भाजप एवढे दिवस शिंदेची जी बार्गेनिंग आहे किंवा त्यांचा दबाव आहे तो सहन करत आलेली आहे. पण लवकरच शिंदेची जी गरज आहे ती गरज आता केंद्रातल्या सत्तेतून सुद्धा भाजपला कमी होताना दिसते. मी असं का म्हणतोय तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येण्याची जी प्रक्रिया आहे ती अतिशय अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि कोणत्याही क्षणी म्हणजे त्याचा योग्य मुहूर्त बघून किंवा अदानी बारामतीत आलेले असताना अदानीच्या तोंडूनच त्याची घोषणा होते की काय हे बघावं लागेल, पण लवकरच त्याची घोषणा होईल अशी शक्यता आहे. म्हणजे पवार कुटुंबामध्ये जे वाद होते ते वाद आता मिटलेत असं दिसतंय. आणि म्हणजे त्यांची बॉडी लँग्वेज जर आपण बघितली किंवा निवडणुकांना ते ज्या प्रकारे सामोरं जात आहेत ती गोष्ट बघितली तर आपल्या ही गोष्ट लक्षात येईल की लवकरच राष्ट्रवादी ही भाजपसोबत सत्तेत जाईल, म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येऊन भाजपसोबत सत्तेत जातील अशी चिन्ह आहेत. त्यामुळं sharad pawar गटाकडे जे असलेले आठ खासदार आहेत त्या खासदारांचं बळ हे भाजपला केंद्रात उपयोगी पडणार आहेत आणि त्या बदल्यात ते सुप्रिया सुळेंना केंद्रीय मंत्रिपद देणार आहेत असं बोललं जात आहे. पण त्या खासदारांचं बळ मिळाल्यामुळं शिंदेची जी भाजपला लागणारी गरज होती ती गरज आता कमी होणार आहे. आणखी एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की शिंदेच्या पक्षाची किंवा पक्षाच्या चिन्हाची जी सुनावणी आहे, म्हणजे shivsena पक्षाची जी सुनावणी आहे ती लवकरच सुरू होते. म्हणजे असंही बोललं जातंय किंवा राजकीय विश्लेषकांमध्ये अशीही चर्चा आहे की कोर्टाच्या मार्गाने शिंदेंना ते पक्षचिन्ह किंवा पक्षाचं नाव हे मिळू द्यायचं नाही आणि त्यांना त्यांच्यातल्या काही आमदारांना भाजपमध्ये घ्यायचं आणि शिंदेंची गरज संपवायची असं भाजपनं ठरवलंय असं दिसतंय. आणि यातून भाजपला फायदाच होणार आहे. तो फायदा काय तर राज्यात मोठ्या प्रमाणावर मंत्रिपद म्हणजे जवळपास दहा ते पंधरा मंत्रिपद ही शिंदेंना दिली गेलेली आहेत आणि ही जी मंत्रिपद आहेत ती रिकामी करण्याचा आणि त्या बदल्यात sharad pawar गटाला दोन ते तीन अधिकची मंत्रिपद जरी द्यावी लागली तर बाकी सात ते आठ मंत्रिपद ही भाजप त्यांच्या नेत्यांना देऊ शकते आणि त्याचा फायदा त्यांना पुढे येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांमध्ये होऊ शकतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्या दृष्टीनं भाजप आता प्लॅनिंग करताना आपल्याला दिसून येत आहे. आता हे सगळे मुद्दे बघितल्यानंतर शिंदेंचा आणि फडणवीसांचा जो वाद आहे तो येत्या काळात अधिक टोकदार होणार आहे आणि शिंदेंच्या महायुतीतून बाहेर पडण्याने याचा शेवट होऊ शकतो असंही मला वाटतं. आता हे विश्लेषण ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे शिंदेंचं भविष्यातलं राजकारण कसं असेल किंवा शिंदे आणि फडणवीसांच्या वादामध्ये नेमकं कोण जिंकेल असं तुम्हाला वाटतं? भाजप हायकमांड म्हणजे amit shahचा जो शिंदेंना पाठिंबा आहे असं बोललं जातं, तर ते खरंच शिंदेंना वाचवतील असं तुम्हाला वाटतं का? या सगळ्या प्रश्नांची उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.